सिंधुदुर्ग येथील सटेलीमध्ये अनधिकृत मदरसा आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आक्षेप घेतलेला मदरसा पाडण्यास आज सकाळपासून सुरुवात सुद्धा झालेली आहे. अनधिकृत मदरसा आहे आणि त्यावर आता कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतलेला होता आणि त्यानंतर आता प्रशासन सतर्क झालं असून कारवाई सध्या तरी केली जाते. सिंधुदुर्ग येथील सटेलीमध्ये अनधिकृत मदरसा आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आक्षेप घेतलेला मदरसा पाडण्यास आज सकाळपासून सुरुवात सुद्धा झालेली आहे. अनधिकृत मदरसा आहे आणि त्यावर आता कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतलेला होता आणि त्यानंतर आता प्रशासन सतर्क झालं असून कारवाई सध्या तरी केली जाते.